Friend, good afternoon. एकच मिनटं. हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. आपला दोन दिवस झालं, तीन दिवस झाले व्हिडिओ येत नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्याकडे लाईट नव्हती. आता लाईट का नव्हती हे सध्या तुम्हाला माहिती आहे, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दोन दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि त्यातली त्यात आम्ही तर शेतात राहतो. हे बघा, जंगलामध्ये राहतो असं. घर तिकडं आहे त्या मकाच्या पलीकडं लांब. मी आले शेतामध्ये, कारण चला म्हणलं काय काय हवा चालली रानात. आता उद्या लेकरं येणार आहेत, म्हणलं आता पोरं कशी येणार असल्या ह्या वातावरणामध्ये. परत चिखल वगैरे झाल्याला खूप काही म्हणजे गोष्टी चा त्यांना त्रास होणार गावी आल्यानंतर. ते लक्ष्मीच्या सणासाठी येईलेत उद्या. मला पण खूप आनंद आहे, पण पावसामुळे एवढं वातावरण खराब झालं की मला दुखणं आलं राव, त्यांना सुद्धा दुखणं येणार असं वाटतंय मला. इतकं वातावरण खराब आहे. आणि मी गेलेली आदमापूरला, बाळूमामांचं खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं. चांगल्या प्रकारे म्हणजे आता आपण आमोशाला वगैरे गेलो तर खूप काही म्हणजे नाही का गर्दी असते, दर्शन व्यवस्थित होत नाही. तर माझं दर्शन ओके झालं आणि सुखरूप घरी पोहोचले. तर बाळूमामावर माझी श्रद्धा आहे. तो देव म्हणजे सगळ्यांचा रक्षण करणारा देव आहे. मी विश्वास ठेवते तर त्या बाळूमामांवरती, कारण बाळूमामांना वाचा सिद्धी होती. बाळूमामा जे बोलते ना ते खरं होते. आणि खरंच त्यांचं महात्म्य खूप मोठं आहे. खूप म्हणजे खूप डोळ्यातून अश्रू येण्यासारखी त्यांची कहाणी सध्या आहे. ती मी बघत आले लहानपणापासून आत्तापर्यंत. मला खूप दिवसा खूप दिवसांनी इच्छा होती जाण्याची, तर ती इच्छा मी पूर्ण केली. बाळूमामाच्या पण मनात होतं मी जावं, त्यांनी तिथपर्यंत बोलवलं, मी गेले. तर परत आले, परत जास्तच आजारी पडले. त्या आजारी पडण्याचं एक कारण आहे का, एक तर वातावरण खूप खराब आहे. ह्या वातावरणामुळं प्रत्येक व्यक्ती आजारीच पडायली. आणि माझे डोळे कमी झालते, परत जड पडलेत. आता का पडलेत, कशामुळे पडलेत, का माझं काही चुकलंय माहीत नाही. परत जड पडलेत. पण अजून एक वारी केल्याशिवाय राहणार नाही मी बाळूमामाची. आणि त्यांच्यावर माझी खूप श्रद्धा आहे. अक्षरशः माझा जीव गेला तरी चालेल, हरकत नाही. पण माझं दुखायचं राहो अथवा ना राहो, मी काय त्यांच्यावर अविश्वास नाही दाखवत किंवा माझं का राहील नाही असं पण नाही. जे आहे ते आहे, आपल्या कर्माचा भोग मानायचं आणि चालायचं. ठीक आहे. तर बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. तर ते देवावर आपली श्रद्धा आहे. आज नाही तर उद्या होईलच ठीक. आता काही आलं म्हणजे काहीच कमी होणार नाही. तर हे बघा, आपल्या इकडं लय पाऊस चालू आहे, दोन दिवस झालं, त्यामुळे व्हिडिओ नाही काढता आले मला. आणि तुमच्या इकडं काय पावसाची हालचाल आहे तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये सांगा कमेंट करून. आणि आपलं हे बघा सोयाबीन असं आलंय रानातलं, पार मध्ये जर गेलं आणि माणूस बसला तर अजिबात दिसत नाही बघा, इतकं उंच उंच सोयाबीन आहे. आणि आता फवारणी करायची, इतकं भीती वाटायली कसं फवारावं ते सध्या कळणार. आपली मका आहे ती पण डोक्या इतकी उंच उंच गेली. आता लवकरच बघा एका महिन्यामध्ये सोयाबीन काढा येतात. मला तर जॉबवर जायचं, इथं आईची एकटीची बेजारी. कसं आहे ना, काही लोक माझ्या घराला लय नावं ठेवतात, तुझं घरच चांगलं नाही, तुम्ही कुठं काय ह्याच्यात राहतो का काय म्हणतात.
काय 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 माझ्या आई पप्पाच्या घराला नाव ठेवले. त्यामुळं बॅकग्राऊंड माझ्या घराचं जे आहे ते आहे. म्हणून मी शेतात आले आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर मी आंघोळ नाही बघा केली, खरं सांगते, कारण मला आंघोळच करू वाटणार. इतका पाऊस चालू आहे आणि झोप लागायली, डोळे जड पडायलेत, परत माझे डोळे दुखायला चालू झालेत आणि मला म्हणजे सुधरच नाही त्या डोळ्यामुळे. आणि जॉबवरती तर मला एक तारखेपासून जॉईन व्हायचं आहे. आपल्या आंबेजोगाईतच नोकरी भेटली मला खूप, म्हणजे वापस आले ती खरंच मला यश भेटलं असं वाटायला लागलं. इथं जॉब भेटेल असं वाटलं पण नव्हतं मला, इतक्या लांब लांब जावं लागतंय. बघू आता परमेश्वराची इच्छा, टिकला तर इथल्या इथं लय भारी, लेकरं इथं, आईबाप इथं आणि सगळे इथं, त्यामुळं काही नाही. आणि वेटरमध्येच जॉब आहे माझा. तर ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप महत्त्वाचं बोलायचं आहे मला, त्यामुळं चॅनेलवर कोणी नवीन असाल ना तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर होईन तेवढं शेअर करायला विसरू नका. पैशासाठी सगळ्या गोष्टी केल्या जात नाही आहेत, के केल्या जातात तर काही आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी आणि आपल्या आणि माझं तर कंटेंट व रिअल लाईफचं आहे, त्यामुळं माझं खरं असतंय. कुणी वाईट म्हणा, कोण चांगलं म्हणा, खरं का टाकते मी, पैशासाठी टाकत नाही, कारण माझ्यावर खूप अन्याय झाला आहे. त्यामुळं मी हा व्हिडिओ परत एकदा टाकते. आता सगळ्यांचं म्हणणं की मी व्हिडिओ नवऱ्याच्या विषयावर ना बनवा ना बनवा नाही बनवा, बोर केलंय बोर केलं, पण ते तुम्हाला बोर होत असेल, पण तुम्हाला कधी ह्याचं कळकळ आली का बाबा तिच्या आयुष्यात ती किती किती स्ट्रगल करते यार. उद्या जर माझं काही बरं वाईट झालं, त्या लेकरांनी कुठं उभं राहायचं, त्यांना आहे का जागा, हे आईवडिलाचं घर आहे. आज त्यांचीच परिस्थिती खराब आहे, आज आमचं घर व्यवस्थित नाही, पत्र वाऱ्यानं उडतात, पाऊस आला तर असं घरामध्ये बसावं नव्हतं वाटत, एवढं भीती वाटायला लागली होती. विचार करा मग कशी परिस्थिती असन. आम्ही रात्रभर रात्रभर जागत बसतो पाऊस आणि वारा आलं की. आमच्याकडं म्हणजे परिस्थिती नाही आहे एवढी, त्यामुळं आम्हाला अजून घर झालं नाही आमचं आणि माहीत नाही काय होईन ती. जेव्हा माझं घर बांधलं होतं तेव्हा त्या नरूक माणसाचे त्या खाटकाचे घर भरलं, पाच सहा लाख रुपये लग्नाला लावले, हुंडा दिला, भांडे दिले आणि शेवटी आईबापाच्या दारात दोन दोन लेकरं घेऊन माझं डबल टिब्बल संकट वाढलं. पण लेकराचं काय हो, लेकरांना जन्म दिलाय मी, त्यामुळे लेकरं मी सोडले नाही आहेत, लेकरं धरून राहिले. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मी एक व्हिडिओ टाकला होता इंस्टाग्रामला की बाबा की असं असं म्हणजे सोशल मीडियावर मी दोन वर्षापासूनच आहे, दोन ते अडीच वर्ष झालं, त्याच्या आधी मी नव्हते. तर त्याच्याखाली एवढ्या खालच्या पातीला जाऊन कमेंट केल्या लोकांनी, एवढ्या खालच्या पातीला की विचारूच नका. कोण म्हणतंय तुला सात वर्ष झालं कळलं नाही का, तुला आता नवऱ्याची क्यू येईल का, कोण म्हणतंय ह्या कारणानंच तुला नवऱ्यानं सोडून दिलंय. पण त्यांना ही गोष्ट का समजेल नाही की नवऱ्यानं मला सात आठ वर्ष झालं सोडून दिलंय आणि दोन ते अडीच वर्ष झालं मी व्हिडिओ बनवते. ज्यावेळेस माझ त्यांनी लग्न केलं, त्यांनी लग्न करून तीन वर्ष झाले, त्यावेळेसपासून मी सोशल मीडियावर आले. ठीक आहे, त्यानं माझा विषय सोडून दिला ना, मग मी किती जरी चांगलं राहिले आणि कशी जरी राहिली ठीक आहे, सोशल मीडिया तर हो का, प्रत्येक बायका सोशल मीडिया आजकाल वापरतात, ते तर कॉमन गोष्ट झाली सगळ्यांसाठी. पण मी वापरते म्हणून काय वाईट आहे का? प्रत्येकजण मला म्हणतंय की सोशल मीडियामुळेच तुला सोडलंय, सोशल मीडियामुळं. पण माझ्या लाईफमध्ये रिअल काय काय झाले तुम्हाला खरंच काय माहीत नाही. अहो, त्या नवरा म्हणणाऱ्यांनी असं नरड्याला धरून मारलं, पार नरड्यावर नक्क बिक्क उमटिले, पार नाका तोंडावाटं रक्त पडूस तर मारलं. अख्ख्या भर रस्त्यामध्ये इकडून गाड्या इकडून गाड्या थांबल्या होत्या आणि काम दिवसभर करून घरी आल्यावर उसानं कुत्र्यासारखं सासऱ्याने आणि नवऱ्याने मारलेलं मला. पार इतकं जीव जाऊस तर मारायला होता. चार लोक सोडायले, आमची जाऊ म्हणजे चुलत जाऊ सोडायला आली तर तिला सध्या एक चापट मारली आमच्या सासऱ्यानी आणि वडून काढलं बाजूला. तो मरून गेला, त्याचं वार ऐकत असन आणि ही गोष्ट होऊन गेलेली आहे. पण एक सांगायला लागली की मला किती त्रास सहन करावा लागला होता त्या टायमाला. तरी सध्या माझ्या आईवडिलांनी कारवाई करून म्हणजे त्यांच्यावर किंवा आमच्या मुलीला एवढी हानमार केली की उठाय बसा येत नव्हतं, अंगावर वळं वळं वळं, अक्षरशः मला बोलता सुद्धा येत नव्हतं, इतकं बेकार नरडं दाबलं होतं, इतकी सूज आली होती नरड्यावर. मग जीव जायची वेळ आली होती माझी. तेव्हा माझ्या आईवडिलाला मी रोखलं, मीच सांगितलं की मला मारहाण केली, मला जीव जाऊस तर मारले, माझे एवढे केस उपटिले. ही केस काय होते माझे, पण आज एवढूशे केस झालेत फक्त त्या माणसामुळं. आणि माझं डोकं, माझ्या शिरा फक्त त्याच माणसामुळं गेल्यात, कारण माझ्या डोक्याला मारलेलं, केस वळलेले, उपटलेले, माझ्यावर खूप अन्याय केलेला, लाता बुक्क्यानं कशानं पण मारून मारून माझा जीव घायाळ केला होता. तेव्हा मग आई पप्पा न्यायला आलेच, म्हणलं बाबा मला नाही यायचं तुमच्यासोबत. शेवटी माझ्या आई वडिलाची परिस्थिती नसताना चार ते पाच हजाराची गाडी भाड्यानं करून गावातले दोन माणसं घेऊन पोलीस स्टेशन भानगडी केल्या, केस केली. तेव्हा हाफ मर्डरची केस सध्या पडली त्याच्यावर. पण त्या भाड खाऊन मला एवढं गोड बोलला त्या टायमाला, त्याच्या दोनच शब्दावर इतकं मारून सध्या मला म्हणला आता मारत नाही, चुकलं माझं, असं तसं. मी त्याच टायमाला सगळ्या गोष्टी कुणाच्याच आईवडिलाच्या ऐकल्या नाहीत, मी डायरेक्ट त्याच्यासोबत नांदायला गेले. मग माझ्या मनात एवढी कळकळ होती, मला त्याची गरज होती का मला परपंच करायचा होता, म्हणून मी त्याचं ऐकून परत वापस गेले. तर त्यानं घरी गेल्या गेल्या मला मारायला, त्रास द्यायला चालू केलं दारू पिऊन, की तुझ्यामुळे आमचे जनावर उपाशी मेले, तू आम्हाला पोलीस स्टेशन दावलं, तुझ्या तू आमच्यावर केस केली वगैरे वगैरे बरंच काही. त्यानंतर पुढं काय झालं, कसं तरी थोड्या दिवस काढले एवढा त्रास देत असताना. त्याच्यानंतर मला अशीच मारहाण केली. मग आई वडील रुसले माझ्यावर, मला कोण न्यायला नव्हतं आलं, मी पळून पळून आलेली तिथून, पळून आले. आणि मग माझं काय दवाखाना वगैरे सध्या घरच्यांनी रागराग केला नाही आणि त्या माणसाने तर मुळीच नाही, कारण त्यानं मला नाही का त्याच्या मनातच नव्हतं मला नांदवायचं आणि कुणाच्याच मनात पण नव्हतं. तर मग मी व्हिडिओ टाकला तर लोकांना वाटते की आम्हाला बोर करायला लागली किंवा पर्सनल लाईफ शेअर करायला लागली, वाईट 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 घाण घाण कमेंट करायला चालू केलं मला. कसं असतंय ना, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. आता मला त्रास देल आणि त्यातली त्यात त्याच्या नावची शेती जी होती चार एकर का दोन एकर काय तर होती. सात बारा काढल्या तेव्हा मी बघितलेलं की त्यानं त्याच्या नावावरची शेती दुसऱ्याच्या नावावर करून टाकली. का तर पोरांना हक्क नवऱ्याच्या नावावरच भेटतो असं त्याचं म्हणणं आहे, म्हणून त्यानं तसं कुटाणा करून ठेवला. मग इतकं जर त्याला वाईट करायचं होतं तर दोन लेकरं एखाद्याची इज्जत घेऊन पैदा नव्हते करायचे, एखाद्याचं वाटोळ नाही करायचं. बरं माझं केलं ते केलं, त्या मुलांचं का करायचं? आता मी त्याला म्हणू द्या मुलं घेऊन जातो, अजिबात घेऊन जाणार नाही. कारण ॲक ॲक्च्युली त्यानं एक बायको आणि दुसऱ्याचं एक लेकरू, म्हणजे त्या बाईच्या नवऱ्याचं लेकरू त्यानं ॲक्सेप्ट करून त्यांना सांभाळते. मग ही लेकरं नेऊन त्याला कुठं तरी अडचण होणार त्या लेकरांची, त्यामुळं तो लेकरांना बोलत बी नाही. आता तर नंबर ब्लॉक केला आहे आणि कधीच काळ्यावर उभारले एक रुपयाची मदत नाही. मग त्याचं पण कर्तव्य बनतंय की लेकरांना सांभाळायचं, लेकरांना बघायचं. अहो तो जमिनीतला हक्क तर त्यांचाच हा आहे, ह्यांनी जन्म दिला म्हणले तो हक्क त्यांचा होतो, पण ती द्यायची सध्या त्याची नियत नाही. मग माझ्या जागेवर तुम्ही असता तर तुम्ही तर त्याचा जीव घेतला असता, पण मी तर तसं काही केलं नाही ना. मी सगळं काही सहन करत राहिले आणि जी व्यक्ती सहन करते ना त्याला जग वाईट म्हणते, बराबर. लय विचार केला, लय त्रास सहन केला, कित्येक वेळेस गेले, कित्येक वेळेस आले. अहो लग्न दुसरं करायचं नव्हतं, तिथंच नांदायचं होतं, म्हणून किती त्रास सहन केला. आईवडिलापाशी दिवस काढले, आज ना उद्या बरं होईल, कशाला लग्न करून घ्यायचंय दुसरं, आईवडिलांनी एवढा खर्च केला. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत नाही ना, त्यामुळं तुम्ही असं बोलताय मला वाईट वाईट बोला, काय हरकत नाही. कसं असते, ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय. आणि दुःखावर मीठ चोळायची सवय लय बेकार लोकांना. आणि आता दुसरी बायको करून घेऊन बसलाय आणि त्याच्यावर कारवाई होणार, त्याला मी पकडणार, मग तो अटक होणार. ह्या सगळ्या गोष्टीला भिवून ती बायको महागडली, त्यानं माहेरी पाठवली. किती डोकं चालवले, तिला जाऊन येऊन भेटून येतो आणि तिच्या लेकरांचा सांभाळ करायचा, तिच्या म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याचा लेकरांचा हा सांभाळ करणार आणि नंतर त्या मुलीचं लग्न करून देणार आणि स्वतःच्या लेकरांना असं वाटावर आण आणणार. म्हणजे आजकालचे लोक किती खालच्या थरला जाऊन वागायलेत ना, हाय का नाही? आता एकच ठरवलंय, बाळूमामा त्याला ह्या गोष्टीची शिक्षा नक्कीच देणार आहे. आणि बघा देईल, त्याच्या बापाला तर दिली हो, म्हणायच्या आधीच दिली. मरायसारखा नव्हता, त्याच्या महागडले सात जन्माचे जिवंत आहेत, पण तो मेला का तर ते त्याचं कर्माचं फळ होतं. अतिरीती वागला होता तो, त्यामुळं तो मेला. आणि लेकाचं लग्न करून ह्यानीच दिलं ह्यानी. आणि अजून एक गोष्ट सांगते, माझी मावस नणंद म्हणजे त्याची मावस बहीण ती कुत्री आणि तो मावस नंदावा कुत्रा, ही सगळे मधी मधी जीभ घालणारे कुत्रे आहेत. आणि ह्यांनी सगळ्यांनी मिळून त्याचं लग्न लावून दिलं गपचिप.
मी गेले होते तेव्हा वाकडे तिकडे तोंड पांढरे शिपट पडले होते जेव्हा मी त्याच्या मातीला गेले होते तेव्हा. पण मी एक दिवस असा आणीन की त्यांनी पण विचार करू नये की अर हे असं कसं झालं म्हणून. ते सर्वस्वी जिम्मेदार आहेत ह्या सगळ्या लग्नाला वगैरे. एवढं सगळं कांड केलंय ना, तर तेच लोक जिम्मेदार आहेत ह्या सगळ्या कांडाला. कारण त्यांना सवयच आहे स्वतःच्या लेकराची मोहत्र लावून द्यायची, दुसऱ्याची मोहत्र लावीत चालायचं, ते त्यांचं कामच आहे. त्यामुळं त्यांना ना इज्जत आबरूच नाही. ते तसंच कुणी पण चाटलेल्या, कुणी पण वापरलेल्या बायका आणून ते घरामध्ये घेतात. आणि त्या दीर म्हणणारीनं बी तेच केलं आणि ह्या काळ्या कुत्र्यानं पण तेच केलं. अहो त्याला बायको काय एवढी सुंदर नाही भेटली, उगं भेटली आमगळ. आमगळ म्हणजे माझ्या नक्कासारखी बी नाही ती. आणि मी तिची सवत आहे म्हणून मी तिला नावं ठेवणार असातला विभाग नाही. पण जे जे योग्य आहे, जे योग्य वाटतंय तेच बोलायले, जे बघून आले तेच बोलायले. आणि त्याला वाटतंय की मला काही माहीत नाही ह्यांनी लग्न केलेलं, ही फक्त असंच बोलती. पण कुत्र्या, मला सगळं माहिती झालंय तू काय काय गुशी आणि तिकडं चगळायलाच ना, ते मला सगळं माहिती तुझं. तू किती मोठा पापाचा भागीदार आहेस ना, ते तुला ज्यावेळेस तुझ्या कर्म तुझ्या सोबत फिरतील ना, कर्माचा बारा तुझ्यावर पडल ना, तेव्हा मग तुला कळन की तू किती मोठं पाप करून राहतोय ते. तुझ्या एवढं पाप कोणच करणार नाही ह्या जगामध्ये, ठीक आहे. आणि मला मला तर तू माझं वाईट हो हेच बघत आलास, तुला लय आनंद होतोय ना माझं जेवढं वाईट होईल तेवढं, ठीक आहे. होती जरा परिस्थिती माझी नाजूक. तुझे तुकडे हवं तर तुझे तुकडे करायला बी मागं बघणारी मी नाही, पण माझ्यामध्ये एक तत्व आहे माझं की काय, मला मी एक असं ठरवते की कुणाचा जीव घेऊन आपलं कधी चांगलं होत नसते. आणि तुझा जीव घेऊन सध्या माझं वाटोळं झालेलं कधीच परत येणार नाही. नाहीतर तुझं वाईट करायला मला येतंय, पण मी ते करत नाही. कारण का का करत नाही की तुला मारलं तरी बी माझं जे वाटोळं झालंय आत्तापर्यंतचं आयुष्य ते भरून येणार नाही आणि नाही काहीच कुठलंच काय होणार नाही. त्यामुळं मी तुला तशी कुठलीही कधीच तुझ्याबद्दल विचार केला नाही. खरं सांगाय म्हणजे कसं असतंय, मी म्हणते ज्याचं त्याचं कर्म ज्याच्या त्याच्या पण पुढं भवणार आहे, त्यामुळे एवढा विचार करायचा नाही. ठीक आहे, त्याला आपलं वाटोळं करायची इच्छा आहे तर करू दे, त्याचं कर्म त्याला बघून घेईन, त्याची शिक्षा त्याला नक्कीच भेटन. हा माझा मनापासूनचा तळतळाट आणि शाप आहे.
आणि लई नाही, माझ्या डोळ्यासमोरच लागन एवढं पण सांगते मी. हां, पण मार हान तुझ्या निर्लज्जपणा माझ्यासोबत केला ना, जीव मारायच्या धमक्या दिल्या, जीव मारायचा प्रयत्न केला, वाटतील ते केलं माझ्यासोबत. घटस्फोट कदरून द्यावा म्हणून मला कित्येक म्हणजे तिघा तिघांनी मारलं मला, पण मी तसं नाही होऊन दिलं आणि मी तसं तुमच्यासोबत नाही करणार. कारण मला पापाचं काय म्हणतात, पापाचं भागीदार व्हायचं नाही. मला चांगल्यानं जगायचे, इमानदारीनं लढायचे माझ्या हक्कासाठी. हवं तर तू अजून एक बायको आण, तुला काय नाही म्हणणार, पण आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार. बरोबर आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा विषय फक्त त्या लोकांसाठी घेतला परत की ज्यांनी मला वाईट कमेंट केल्यात, वाईट बोललेत आणि अजून बी कराय भिणार नाहीत. एवढं वाईट कमेंट करतात की हद्दीच्या बाहेर. माझ्यापेक्षा घाण घाण लोक व्हिडिओ बनवणार आहेत, त्यांना कोण नाही करत, पण आम्हाला मात्र एवढ्या घाण कमेंट असतात की विचारूच नका. असो, मी कुणाचं वाईट नाही करत. मला कुणाचं वाईट करून स्वतःचं चांगलं करून घ्यायचं नाही एवढं मला कळते. आणि त्या माणसानं माझं किती जरी वाईट केलं, किती जरी हसला माझ्यावर, किती जरी काय झालं तरी मला काही फरक पडत नाही. हसतील त्याचे दात दिसतील एवढं माझं म्हणणं आहे. हसतेन बसतेन, काय फरक नाही पडत. त्यांच्या हसण्यानं आपलं चांगलं वाईट काय होत नाही. शेवटी आपल्या जी कर्मात लिहिलं आहे ते आपल्याला देव भोगायच लावणार आहे, किंवा आपल्या आदल्या जन्मीचे कर्म चांगले नसणार, त्यामुळे हे सगळं घडलंय. आणि काही चुकी नसताना मी जर वाईट केलं असतं तर मला त्यांनी जिवंतच ठेवलं नसतं. पण मी काय वाईट नाही करून बी माझ्यासोबत ते असे वागले. आणि त्यांना पहिलंच मला नांदवायचं नव्हतं, दुसरं लग्न करायचं होतं, त्यामुळे त्यांनी ते करून दावले. ते आटीतटीला पुरणारे लोक आहेत. मग ते म्हणले नाहीत की लग्नाची पोरगी बघायची की बाबा बिना लग्नाची. त्यांनी शेवटी लग्नाची एक लेकराची माय केली, पण मला नांदवलं नाही. ही अशी आटतट आहे त्या लोकांची. आणि कोर्ट, कायदा, कानून त्यांना घाण सवय आहे त्या गोष्टी खेळायची. आडमुठं कष्ट करायचं आणि त्यात पैसा घालवायचा, असे त्यांचे तत्व आहे. त्यांच्या भावकीमध्ये सगळ्यांचे घरदार आज उभे आहेत, पण ह्यांचं घरदार अजून उभं नाही का? ह्यांच्या आडमुठपणामुळं. आणि हाय ते भाजी भाकरी सध्या ते सुखानं खात नाही, एवढं पण सांगते. पण एक दिवस माझा असल, हा तर माझ्या आयुष्यातून गेलाय आणि ह्याला माझ्यापाशी जागा बी नाही कधी जिंदगीत मी देणार, आणि तू बी मला देऊ नको, काही नाही अजिबात तुझ्या वाचून माझं राहत नाही. पण माझं एक ना एक दिवस हे बघ, जे होतंय ना ते चांगल्यासाठी होतं. कदाचित तू माझा खरंच जीव घेणार होतास किंवा तुझ्या तू माझं काहीतरी नक्की वाईट करणार होतास, आणि देवानं मला लेकरासाठी ज लेकरांसाठी जगायचे म्हणून भरपूर आयुष्य दिलंय आणि स्वतःला मला जगायला देव यश देते.
कारण मी पण काम केल्याशिवाय माझ्याकडे पैसा येत नाही. काम करते म्हणून पैसा येते. कुठं ना कुठं काम करते, करून का होईना खाते ना, लेकरांसाठी उभारले, लेकरांना शिकवायला लागले, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण तुझं काहीच महत्त्वाचं नाही. तुझं करतो ना ते लय लय चुकीचं आहे लय, पण ते तुला दिसत नाही. तुला वाटतंय मी लय शहाणा आहे, माझ्यासारखं कोणच नाही. चुकीची आहे तर फक्त मी. तू लय योग्य मार्गानं चलतो, तुझं ते गरीब तोंड जगाला दाखवतो की मी लय गरीब आहे, असं आहे तसं आहे, पण तुझ्यामधला राक्षस काय ते मी ओळखलाय आणि ओळखणाऱ्यांनी पण ओळखलाय. पण लोकांचं काय बंद पडलंय तुला चांगलं वाईट म्हणायला? आता मी लग्न केलंय म्हणून बोलते, मी जर तुझ्यासोबत लग्नच केलं नसतं तर मी ह्या गोष्टी बोलले पण नसते, कळालं? तर चला फ्रेंड, मला नाही जास्त बोलू वाटणार झाले, मला लई टेन्शन आलेलं मला त्या कमेंटचं, त्यामुळे हा व्हिडिओ टाकते मी परत. तर तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चांगल्या कमेंट करा, वाईट करू नका. तुम्ही एक माझी यूट्यूब फॅमिली आहे, तर फॅमिलीमधल्या लोकांनी चांगलं बोललं तर थोडं चांगलंच होईल, उत्साह वाढन, मनाला कुठंतरी चांगलं वाटन. तर हे बघा असा चिखल झालाय, चालायचं ते येईना झालंय. आले घरी मी आणि तुम्हाला म्हणलं होतं जनावराखाली असा राडा होतोय. हे बघा राडा किती झालाय, माहित नाही आता पावसाळा उस्तर किती किती बेजारी होती ती. <laughs> आंघोळ केली का बुटके? बोल की आता. हाय कर, हाय. बघा हाय करायली. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये, कसा वाटला म्हणजे तुमचं मत मांडा आणि चॅनलला कोणी स नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. बाय.
पाऊस आला. चला चला चला. गेला.